shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी आलेले आहेत कार्तिक अमावस्या. कार्तिक अमावस्येच्या दिवशी कार्तिक महिन्याची समाप्ती होऊन दुसऱ्या दिवशी पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे. या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ एकोणावीस नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती वीस नोव्हेंबरला दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी होणार आहेत. उदयतिथीनुसार कार्तिक अमावस्या ही वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. परंतु अमावस्येचे जे काही उपाय, सेवा आपल्याला करायच्या आहेत तर त्या तुम्ही एकोणावीस नोव्हेंबरला म्हणजेच बुधवारी आणि वीस नोव्हेंबरला गुरुवारी या दोन्ही दिवशी करू शकता, कारण या दोन्ही दिवसांमध्ये ही अमावस्या तिथी जी आहे तर ती आलेली आहे. ज्योतिषशास्त्रात आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसांचं एक महत्त्व हे वेगवेगळं आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही देखील खूप खास मानली जाते. अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येचे एक वेगळे महत्त्व असून यावर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला स्नान आणि दान यांना खूप जास्त महत्त्व दिले जाते. कार्तिक अमावस्येला स्नानाचे विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. यामुळे पितृदोष हा दूर होतो. धार्मिक मान्यतेनुसार या कार्तिक अमावस्येच्या दिवशी पूर्वज हे मृत्यूलोकांतून पृथ्वीवरती येतात. त्यामुळे पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी महत्त्वाचे विधी केले जातात, ज्यामुळे पितृदोष हा नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. कार्तिक अमावस्येला पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अन्नदान करायला हवे, ते खूप शुभ मानले जाते. अमावस्येचा दिवस म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात की अमावस्या हा दिवस वाईट आहे. परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून या दिवशी ज्या नकारात्मक लहरी असतात, ज्या वाईट शक्ती असतात, तर त्यांचा प्रभाव जो आहे तर तो इतर दिवसांच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतो आणि त्यामुळे त्याचा वाईट परिणाम हा घरातील मुलांवरती, आजारी व्यक्तीवरती पडत असतो आणि त्यामुळे आपल्याला अमावस्या तिथी ही वाईट आहे असं वाटत असतं. परंतु अमावस्या हा दिवस खरं तर महिन्यातून आपल्याला एक दिवस मिळत असतो. या दिवशी आपण नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष, नजरबाधा दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर ते शंभर टक्के प्रभावी ठरत असतात. त्याचा आपल्याला खूप पटकन फळ प्राप्त होते आणि म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे.
कार्तिक अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. मुलांच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. तर असा हा दिवा कुठे लावायचा, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची मुलं कितीही लहानातली लहान असेल किंवा कितीही मोठ्यातली मोठी असेल तर सर्वांसाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा बुधवारी एकोणावीस नोव्हेंबरला संध्याकाळी करायचा आहे, कारण सकाळी अमावस्येचा प्रारंभ होणार आहे आणि हा उपाय आपल्याला अमावस्येच्या काळामध्येच करायचा आहे. त्यामुळे बुधवारी तुम्ही एकोणावीस नोव्हेंबरला संध्याकाळी सहा नंतरनं रात्री साडेनऊ दहा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. आणि जर तुम्हाला एकोणावीस नोव्हेंबरला शक्य झाले नाही तर वीस नोव्हेंबरला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच मुलांसाठी हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा करायचा आहे. तर बघा, जर आपल्या घरातील मुलांना बाहेरच्या एखाद्या व्यक्तीची वाईट नजर किंवा नजरदोष लागली तर मुलांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असतं आणि नजरदोष ही प्रत्येक मुलाला लागत असते. आणि नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते का असं नाही, तर घरातील आई वडिलांची नजर जी आहे तर ती सुद्धा मुलांना लागत असते. आणि जेव्हा नजरदोष ही मुलांना जास्त प्रमाणामध्ये लागते तेव्हा मुलांचं आयुष्य हे देखील उद्ध्वस्त होऊ शकतं. कारण ज्या व्यक्तीला नजरदोष लागते तेव्हा त्या व्यक्तीमधील जी काही सकारात्मकता आहेत किंवा जी काही ऊर्जा आहे तर ती कमी होते आणि त्या व्यक्तीला थकवा जो आहे तर तो जाणवू लागतो. आणि जेव्हा नजरदोष लागते तेव्हा त्या व्यक्तीची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, त्या व्यक्तीला यश मिळत नाही. जसे की घरामध्ये लहान मुलं असतात, सतत हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, किंवा आपली मुलं जेव्हा घरातून बाहेर पडतात तेव्हा ती खूप चांगली असतात, परंतु जेव्हा बाहेरून पुन्हा घरामध्ये येतात तेव्हा अचानक मुलं चिडचिड करायला लागतात किंवा मुलांना ताप येतो. तर हा सुद्धा एक नजरदोषाचाच प्रकार जो आहे तर तो असू शकतो आणि म्हणून मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमची मुलं मोठी असेल, भरपूर शिकलेली आहे, परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही लग्नाचं वय आहे परंतु मनासारखा जोडीदार मिळत नाही. मुलांच्या या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तुम्ही कार्तिक अमावस्येला नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला तर मुलांची वाईट नजर, नजर दोषाचा त्रास जो आहे तर तो दूर होतो आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. तर आपल्याला हा दिवा कणकेचा बनवायचा आहे. थोडासा गव्हाचं कणिक घ्यायचं आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे. उपाय करण्यासाठी कणकेचाच दिवा तुम्हाला घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. इतर कोणत्याही धातूचा दिवा जो आहे तर तो तुम्ही घेऊ नका, कारण कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि नकारात्मकता, नजरदोष दूर करण्यासाठी कणकेचा दिवा जो आहे तर तो वापरला जातो. तर आपल्याला त्या कणकेचा एक चौमुखी दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने चार वाती या दिव्यामध्ये लावायच्या आहेत. यानंतर दिव्यामध्ये मोहरीचं तेल जे असतं तर ते तुम्हाला घालायचं आहे. मोहरीचंच तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण मोहरी जी असते तर ती नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते आणि यामुळे तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा मोहरीचा वापर जो आहे तर तो केला जातो. म्हणून मोहरीचं तेल तुम्हाला घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही तिळाचं तेल किंवा इतर कुठलं तेल तुमच्याकडे असेल तर ते घालू शकता, परंतु प्रयत्न करा की तुम्ही मोहरीचंच तेल घाला. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे आणि यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. देवघरामध्ये हा चौमुखी दिवा लावण्यापूर्वी तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो लावून घ्या. धूप दीप अगरबत्ती लावायची आणि यानंतर हा चौमुखी दिवा तुम्हाला तेथे ठेवून प्रज्वलित करायचा आहे. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती आपल्या मुलांना बसवायचं आहे. यानंतर चिमूटभर पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर थोडीशी काळी मोहरी घ्या आणि यानंतर ही मोहरी आपल्या मुलांच्या डोक्यावरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा तुम्हाला ही मोहरी जी आहे तर ती उतरवून घ्यायची आहे आणि यानंतर ही जी मोहरी आहे तर ही आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि हा दिवासुद्धा मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन घराच्या बाहेर एखाद्या साईडला कोपऱ्यामध्ये ठेवायला जागा असेल तर तिथे तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवून द्यायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर तो चालू आहे की विझला आहे ते तुम्हाला पुन्हा पाहण्याची गरज नाही. फक्त तुमचा उपाय करून झाला की दिवा हा तुम्हाला घराच्या बाहेर आउटसाईडला ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तिथे जास्त कोणी जाणार नाही.
किंवा तुम्ही बाल्कनीमध्ये जरी ठेवला तरीसुद्धा चालेल. आता तुमच्या घरात दोन मुलं असेल तर मग तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे, तर तुम्हाला वेगवेगळे दोन दिवे जे आहेत तर ते तयार करायचे आहेत. एका मुलासाठी वापरलेला दिवा हा दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरता येणार नाही. तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर हा दिवा तुम्हाला चार दिशेला उतरवून घ्यायचा आहे. मुलांचं नाव घ्यायचं आहे किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून मुलांचा फोटो असेल तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्ही हा दिवा जो आहे तर तो उतरवून घेऊ शकतात आणि बाहेरगावी असलेल्या मुलांसाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. आता दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला उचलायचा आहे आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. तर अशा पद्धतीने प्रत्येक आईने या कार्तिक अमावस्येला आपल्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होते आणि आपल्या मुलांवर कधीही वाईट संकट, विघ्न जे आहे तर ते येत नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.